कधी कधी असा प्रसंग येतो की एखादा एखाद्या व्यक्तीवर प्राणघातक हल्ला होतो, एखादी संघटना एखाद्या व्यक्तीला मारून टाकेल अशी धमकी देते, तर अशा वेळी त्याच्या जीवाला धोका निर्माण झालेला असतो. अशा वेळी गृह खातं, त्या त्या राज्याचं गृह खातं सुमोटो स्वतःहून त्या व्यक्तीला सुरक्षा प्रोव्हाइड करतात. ही सुरक्षा ही आयुष्यभरासाठी दिली जाते का, कायमस्वरूपी दिली जाते का? तर नाही. सुरक्षा ही तुम्हाला तुमचं समाजातलं स्टेटस दाखवण्यासाठी दिली जात नाही. तुम्हाला कुठल्याही सुरक्षा देऊन कुठलाही गुन्हा करण्याची मुभा दिली जात नाही. तुम्हाला सुरक्षा ही तुमच्या वैयक्तिक संरक्षणासाठी दिली जाते. तर आपण रजिस्टर्ड सुरक्षा रक्षक नेमले नाहीत आणि जर त्यांच्याकडून आपलं संरक्षण करताना काही झालं तर तो गुन्हा त्या सुरक्षा रक्षा रक्षण घेणाऱ्यावर पण होईल आणि सुरक्षा रक्षकावर सुद्धा जो काही गुन्हा होईल तो होईल.
सुरक्षेच्या संदर्भात एक प्रश्न आहे. सुरक अनेकदा celebrity असतील किंवा पॉलिटिशियन्स, वेगवेगळ्या लोकांना सुरक्षा पुरवली जाते. तर ती सुरक्षा कधी पुरवण्याची गरज वाटते, कधी निर्माण होते आणि जर का सुरक्षा पुरवली तर ती सुरक्षा रद्द कधी होऊ शकते? त्याचबरोबर सुरक्षा ज्या वेळेला पुरवली जात जाते तर त्यावेळेला जे काही सुरक्षा रक्षक असतात, पोलीस असतात, याचा खर्च कोण करतं? गव्हर्नमेंट करतं की ज्याला सुरक्षा दिलेली आहे त्याला करावा लागतो?
आता हा खूप चांगला प्रश्न आहे. सुरक्षा कधी कधी असा प्रसंग येतो की एखादा एखाद्या व्यक्तीवर प्राणघातक हल्ला होतो, एखादी संघटना एखाद्या व्यक्तीला मारून टाकेल अशी धमकी देते किंवा अजून कुठल्याही सामाजिक जे विषय एखाद्याने बोलला असेल, एखाद्या विरुद्ध कुठला तरी सा सामाजिक विषयाचा विषयातून काहीतरी बोललं गेलं असेल, तर अशा वेळी त्याच्या जीवाला धोका निर्माण झालेला असतो. अशा वेळी गृह खातं, त्या त्या राज्याचं गृह खातं सुमोटो स्वतःहून त्या व्यक्तीला सुरक्षा प्र प्रोव्हाइड करतात आणि ती सुरक्षा दिल्यानंतर त्याचा जो काय ती सुरक्षा दिल्याचा जो खर्च आहे ते गव्हर्मेंट करतं. बऱ्याचदा काय होतं की माझे वैयक्तिक हेवे दावे आहेत, मला आता कुणीतरी धमकी दिली आहे, तर मग मी मा ग होम डिपार्टमेंटला, पोलिसांना, कमिशनरला अर्ज करायचा आणि तो अर्ज व्यव व्यवस्थित स्क्रुटिनी होऊन जर तो मंजूर केला तर त्या अशा वेळी त्याला सुरक्षा म्हणून पोलीस त्या त्याच्या त्याच्याबरोबर तैनात केले जातात. तो जिथं जाईल तिथं त्याच्या घरी, त्याच्या ऑफिसमध्ये स्व पोलीस दिले जातात. आता हे जे पोलीस तुम्ही अर्ज करून जे केले तर ते जितके पोलीस आहेत, सपोज आता एक एक पो एक पोलीस शिपाई आहे, एक पोलीस हवालदार आहे, या प्रत्येकाच्या पगाराची एक वेगवेगळ्या पर डे त्यांना एक वेगवेगळे पगार असतात. पोलीस शिपाई सर्वात खाली आहे, मग पोलीस नाईक आहे, त्याच्यावर पोलीस हवालदार आहे, असे सगळे त्याचे हे आहेत. आता त्यांचे वेगवेगळे पगार आहेत. तर मग एखाद्या व्यक्तीला तीन पोलीस दिले, एक पोलीस शिपाई असेल, एक पोलीस नाईक असेल, एक पोलीस हवालदार असेल, तर असे तीन पोलीस जर दिले तर त्या तीनही लोकांचे जे त्या दिवसाचा पगार त्या त्या दिवसाचा पगार हा ज्याला सुरक्षा दिली त्यांना भरण्याची अपेक्षा आहे आणि त्या त्या त्याच्याकडून भरून घेतला जातो. आता ही सुरक्षा ही आयुष्यभरासाठी दिली जाते का, कायमस्वरूपी दिली जाते का, तर नाही. तर त्याच्यावर जर संकट त्या त्या विशिष्ट कालावधीसाठी असेल तर आता होम डिपार्टमेंटला, पोलिसांना असं जर जाणवलं की आता आपण एका एक्स वाय झेड व्यक्तीला आपण सुरक्षा दिली होती आणि आता त्याला सुरक्षेची गरज राहिली नाही, त्यांचेसुद्धा त्यांनासुद्धा माहिती देणारे त्यांचे हे असतात, पोलीस खबरे असतात, माहितीगार असतात, तर ते बऱ्याचदा सांगतात की आता ह्याला सुरक्षेची गरज राहिलेली नाही, अशा वेळी ती सुरक्षा काढूनही घेता येते. मात्र गव्हर्नमेंटने दिलेली सुरक्षा जर असेल एखाद्या विशिष्ट व्यक्तीला तर त्याचे पैसे त्यांनी भरायची गरज नाही. मात्र जर स्वतःची सुरक्षा करून घेण्यासाठी जर का मी पोलीस संरक्षण मागितलं तर त्याचे सगळे पैसे इन ॲडव्हान्स भरणं अपेक्षित आहे आणि ते सगळा खर्च त्या व्यक्तीला करावा लागतो. आता सुरक्षा मिळाल्यानंतर काय काय करायचं आहे, तर सुरक्षा मिळाल्यानंतर मला त्याचा मिसयूज होता कामा नये. सुरक्षा ही तुम्हाला तुमचं समाजातलं स्टेटस दाखवण्यासाठी दिली जात नाही, तुम्हाला कुठल्याही सुरक्षा देऊन कुठलाही गुन्हा करण्याची मुभा दिली जात नाही. तुम्हाला सुरक्षा ही तुमच्या वैयक्तिक संरक्षणासाठी दिली जाते. हा एक झाला विषय. आता सुरक्षेचा दुसरा एक भाग आहे की जो बाउन्सर्स ठेवणे हा एक प्रकार आता हल्ली आपण बघतो की ते सफारी घातलेले बाउन्सर्स त्यांच्या मागे पुढे चालत असतात. तर हे सुरक्षा रक्षक ठेवण्यासाठी सुद्धा पोलीस ॲप्लिकेशन, पोलिसाला अर्ज करण्याची गरज आहे. आणि जे सुरक्षा रक्षक ठेवले जातात नॉर्मली ते सर्टिफाईड सुरक्षा रक्षक असले पाहिजेत. उदाहरणार्थ बऱ्याचदा सर्टिफाईड संर सुरक्षा रक्षक कोण असतो, तर military, S R P retired माणूस असतो की ज्याच्याकडं शस्त्र परवाना असतो, शस्त्र असतं, अशी व्यक्ती इलिजिबल आहेत कारण त्यांनी गव्हर्नमेंटसाठी ड्युटी केलेली आहे, ते मानाचे पद घेऊन मिलिटरी देशाची सेवा करून रिटायर्ड झालेले असतात, त्यांनासुद्धा चरितार्थासाठी काहीतरी हवं असतं. म्हणून असे जे सर्टिफाईड लोक आहेत ते स्वतःचं एक एजन्सी तयार करतात, ती रजिस्टर्ड गव्हर्नमेंटला करतात आणि असे रजिस्ट्रेशनचे चार्जेस भरतात, दरवर्षीचा त्यांचा हिशोब देतात, असे लोकांकडची सुरक्षा घेतली जाते. जर आपण रजिस्टर्ड सुरक्षा रक्षक नेमले नाहीत आणि जर त्यांच्याकडून आपलं संरक्षण करताना काही झालं तर तो गुन्हा त्या सुरक्षा रक्षा रक्षण घेणाऱ्यावर पण होईल आणि सुरक्षा रक्षकावर सुद्धा जो काही गुन्हा होईल तो होईल आणि त्याची तशी दखल पोलीस घेतील. <coughs> सो या सगळ्या प्रोसिजरमध्ये सुरक्षा रक्षक ठेवताना प्रत्येकाने सुरक्षा रक्षक हे सर्टिफाईड आहेत का नाहीत हे सगळं बघणं अपेक्षित आहे. त्यांचे शस्त्र परवाने जे आहेत ते सुरक्षा रक्षक ठेवताना बघणं गरजेचं आहे की शस्त्र परवान्याचे ड्युरेशन आहे का, शस्त्र परवाना संपला असेल तर असे सुरक्षा रक्षक ठेवता कामा नये.